बच्चा इथे झोपलेला आहे. असं वाटत असेल रात्र झालेली आहे, पण रात्र नाही, ही दुपार आहे. दुपारचे 3 वाजलेले आहे. प्रतिभाचे इथे हुलाहुल चालू आहे आणि तुमचा भाऊ इथे छावा बनवून उभा आहे. का उभा आहे, कसा उभा आहे, कुठे जाणार आहे तुम्हाला लवकर सांगतो, पण त्याआधी बघा सुजल इथे झोपलेला आहे. सुजल गेला होता अलिबागला त्याच्या पप्पांबरोबर, म्हणून थोडासा तब्येत डाऊन आहे म्हणून सुजल झोपला आहे. दुपारचे वाजलेले 3 वाजून 5 मिनटं आणि 3 वाजून 5 मिनटं असताना प्रतिभा पण तयारी करते आणि आई झोपलेली होती तर आईला उठवते की ओ आई उठा. मला वाटलं आता आई प्रतिभाला बडबडेल, काय करेल, कारण की आई गाढ झोपलेली एकदम. आणि त्याच्यामध्ये पण प्रतिभाने आईला सांगितलं, ओ आई उठा, आम्ही चाललेलो आहोत मूवी बघायला, जुनं फर्निचर. मला वाटतं 4 वर्षानंतर आम्ही दोघं संगती मूवीला चाललो आहोत मराठी पिक्चर बघायला. आणि जाता जाता आम्हाला खूप उशीर झालेला आहे, कारण 3:30चा शो होता तिकडे आणि इथेच आम्हाला 3 वाजून 5 मिनटं झाले. 15-20 मिनटं आम्हाला तिथे गाडीने जायला लागणार आहे. त्याच्यामुळं मी फटाफट बाईक माझी काढली एकदम कडकमध्ये घाई करत करत आणि इथे रिव्हर्स गाडी मागे घेतलेली आहे, कारण की खूप वर्षांनंतर जेव्हा आमचं लग्न झालं 4 वर्षा अगोदर, तेव्हा प्रतिभाबरोबर मी गेलो होतो तानाजी मूवी बघायला आणि सगळे फॅमिली गेलो होतो. आणि ह्या टायमाला नंतर 4 वर्षानंतर प्रतिभा मला बोलते, हो चला मूवी बघायला जाऊ, जुनं फर्निचर. आणि तिथे आम्ही शोमध्ये पण गेलेलो, महेश मांजरेकर सर आले होते तिकडे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला कळेल. कारण की मी गेलो होतो, निलेश साबळे सर जे आहेत त्यांच्या हसताय ना हसायलाच पाहिजे ह्या कार्यक्रमामध्ये. आणि तिथे महेश मांजरेकर सर, त्यांच्या पत्नी म्हणजे त्यांच्या मॅडम आणि जुनं फर्निचरमध्ये जेवढे पण आपले मराठी कलाकार आहेत तेवढे सगळे आले होते. आणि प्रत्यक्ष समोरासमोर आम्ही त्यांना बघत होतो, कारण आमची फॅमिली इथे मागेच बसली होती. आणि खूप छान वाटत होतं मला की जे कलाकारांना आपण टीव्हीवर बघतो ते कलाकार आमच्या समोर बसलेत. आणि खरंच पहिल्यांदा असा क्षण आला आहे की आम्ही लोकांनी आपल्या मराठी कलाकारांना फेस टू फेस समोरासमोर बघतोय आम्ही. आणि निलेश साबळे सर आहेत, त्यांनी आम्हाला एक संधी दिली, इथे त्यांनी बोलवलं आम्हाला, खूप छान वाटलं आम्हाला. कारण की ज्या कलाकारांना आपण टेलिव्हिजन, टीव्हीवरती, थिएटरमध्ये बघतोय, बघा हे मोठे मोठे ॲक्टर, ह्यांना प्रत्यक्षात जेव्हा मी समोरून बघत होतो तेव्हा खरंच मला म्हणजे एवढ्या वर्षानंतर म्हणजे कुठेतरी असं वाटलं, अरे यार कोणाला तरी आपण बघतोय. आणि ही पूर्ण टीम जी आहे यांची, जुनं फर्निचर ह्या मूवीमधले सगळे कलाकार आहेत, ॲक्टर्स आहेत. आणि त्याच्यामुळे असं वाटलं की चला आपण बघू जुनं फर्निचर हा मूवी खूप छान आहे असं सांगत होते ते. आणि मला पण असं वाटलं की बघायला गेलं पाहिजे, म्हणून प्रतिभाबरोबर मी गेलो होतो बघायला. आणि ते तुम्हाला माहीतच आहे काय झालं काय नाही तिथे बघताना जेव्हा आम्ही गेलो मूवी बघायला. तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही बघा थोडासा अजून पुढे, तुम्हाला कळेल काय सीन झाला आहे तो. प्रतिभा जशी गाडीवर बसली तसं मी पटकन एकदम जसं बोलतात ना शो गेला नाही पाहिजे, मला शो बघताना आहे ना मिस नाही झाला पाहिजे असा हिसाब असतो. आणि फायनली जेव्हा आम्ही इथून निघालो घाई गडबडीमध्ये आणि तिथे पोचलो तेव्हा कळलं की जुनं फर्निचर हा शो हाऊसफुल झालेला आहे. आणि तिथे खूप वर्षानंतर घेतलेला डिसिजन हा फ्लॉप झालेला आहे. प्रतिभा पण थोडीशी नाराज आहे, बोलते हाऊसफुल झाला आहे आता काय करणार, मग मी पण तरी काय करणार. आणि तिकीट बुक करायचं म्हणजे मला वाटलं नव्हतं की इथे या थिएटरमध्ये हाऊसफुल, कारण मी हर टायमाला इथेच जातो, मी इथं जाऊन येतो, पण प्रतिभा कधी नव्हती गेली. आणि इथे मी जेव्हा घरी आलो तेव्हा आई आश्चर्यचकित झालं, पिक्चर बघितला? मी बोललो नाही बघितला पिक्चर, कारण की आणि बच्चा पण तेव्हाच उठला होता. वाजले 3:40, रिटर्न आलो आम्ही.
काय करतो रे?
आईला सांगितलं, अरे आई मूवी हाऊसफुल आहे, त्याच्यामुळे आम्हाला बघायला नाही मिळाला.
अरे काय सांगू, पिक्चरच हाऊसफुल. नशीबच खराब त्या रॉकस्टारमध्ये गेलेलो.
आम्ही रिटर्न घरी आलो. तोपर्यंत सुजल तिथेच बस पडलेला आणि इथे वाजले आहे 3:40.
तर मित्रांनो, हे बघा, ज्या स्पीडने आम्ही गेलो होतो त्या स्पीडने आम्ही रिटर्न आलेलो आहोत घरी.
तसंच आम्ही पुन्हा घरी आलो आणि आमचा मूड ऑफ झाला. चला नेक्स्ट दिवशी बघू.